हॅलो मैत्रिणींनो, आज आपण लांब बाहीमध्ये अतिशय सुंदर अशी डिझाईन बघणार आहे आणि ही डिझाईन मी हळदीच्या ब्लाऊजसाठी केली आहे. तर बघा, डबल फोल्ड कापड घेतलं आहे 15.5 इंचाचा आणि हा जो काठ आहे बाहीला जॉईन करायचा आहे त्या काठाच्या मापाचंच हे अस्तर आहे आणि पेपरवरून आपलं जे पेपर पॅटर्न आहे बाहीचं त्याच पॅटर्नवरून आपण ही बाही तयार करणार आहे. तर बघा, 10 इंचाची बाही आहे आणि हा काठ पहिला मोजून घ्यायचा आहे आपला, जितका तो काठ भरतो तेवढ्या इंचावरती आपल्याला पेपरवरती फोल्ड करून तेवढ्या मापाचंच काठ आणि त्याला जॉईन अस्तर घ्यायचं आहे. तर हे बघा, 7 इंचाचं 6 इंचाचं उरत होतं तर 1 इंच एक्स्ट्रा ठेवून त्यात आपण 7 इंचाचं कापड कट केलं आहे आणि हा अस्तरचा पार्ट ह्याला आणि वरती आपलं जे मेन फॅब्रिकचं कापड आहे तर ते जॉईन करायचं आहे. आणि खूप सोप्या पद्धतीने ही बाही डिझाईन होते बघा. कपड्याचं जर तुम्हाला जजमेंट नसेल तर अशा पद्धतीने तुम्ही करू शकता. आता हा काठ थोडासा कमी येत होता म्हणून साईडला जे ब्लाऊज पीसचं कापड होतं ते इथं जोडून घेणार आहे आपण. आता बघा, थोडं 2 इंचाचंच कमी होतं ते कापड तर साईडच्या पार्टला, म्हणून मी ते असं थोडं एकाच पट्टीच्या 2 पट्ट्या करून दोन्ही बाजूला, काठाच्या दोन्ही बाजूला जोडून घेतलेल्या आहेत या पद्धतीने. तर म्हणजे तुम्हाला जर वाटलं की आता काठ पुरेसं होत नाही तर हे बघा, असं हे कापड जॉईन करून आपल्याला ती पट्टी थोडी वाढवता पण येते. आणि हे जे आपलं जॉईन केलेलं कापड असतं ते फिटिंगमध्ये जातं, त्यामुळे ते काही दिसत नाही, त्यामुळे व्यवस्थित असं जोडून घ्यायचं आहे. आता जो आपला अस्तरचं केलेला आहे काठाच्या इतकंच, तर ते अस्तर अर्धा इंचाच्या साईडला खालच्या बाजूला आपल्याला फोल्ड करायचं आहे. बघा, पहिलं आपल्याला कापडाच्या सुलट बाजूवर अस्तर ठेवून त्याच्यावर टीप देऊन पलटी करून परत एक टीप देऊन घ्यायची आहे या पद्धतीने. आणि ही टीप देऊन झाल्यावर परत सुलट बाजूने पण आपल्याला एक टीप द्यायची आहे फिनिशिंगमध्ये. आणि ब्लाऊज जेव्हा आपण शिवतो तेव्हा ह्या टिपा व्यवस्थित देण्याचंही खूप एक छान असतं की ब्लाऊज आपला परफेक्ट येतोच, फिनिशिंग पण व्यवस्थित येते. त्यामुळे अशा वाकड्या तिकड्या टिपा न मारता एकदम सरळ स्ट्रेट टिपा मारायच्या आहे, म्हणजे ब्लाऊज फिनिशिंग आपली परफेक्ट दिसते. आता डबल करून इथं थोडंसं सेंटरला आपल्याला मार्किंग करून घ्यायचं आहे. इथं थोडंसं कट केलं, एका बाजूने कट केलं आणि दुसऱ्या बाजूला इथे मार्किंग करून घेतलं आहे मी. आता हा पार्ट आपला साईडला ठेवून आपला जो कपड्याचा आहे तर हा कपड्याचा पार्ट बघा, आता ज्या पूर्ण बघा मेजरमेंट घेऊन बघू आपण. तर इथे आता 4.5 इंचाचं आपल्या ओपन साईडला 4.5 इंचाचं दोन्ही साईडला सोडून द्यायचं आहे आणि तिथून आपल्याला चुन्या घ्यायच्या आहेत. ही आपण प्लेट बाही शिवणार आहोत, तर त्यासाठी आता या बाहीचा व्हिडिओ मी अगोदर पण एकदा चॅनलवरती अपलोड केलेला आहे. तुम्ही जर तो बघितला नसेल तरी काही हरकत नाही, हा व्हिडिओ बघू शकता तुम्ही. हे बघा, आता अर्धा अर्धा इंचाचं इथं आपल्याला चुन्या घ्यायच्या आहेत, दोन्ही बाजूला सेमच चुन्या घ्यायच्या आहेत. आणि म्हणजे काय होतं, एकदम परफेक्ट चुन्या पण व्यवस्थित येतात ह्या कापडाच्या. हे कापड पण खूप छान असं होतं, म्हणजे खूप सुळसुळीतही नव्हतं आणि छान होतं. तर ही बाही डिझाईन मी नवरीच्या ब्लाऊजसाठी बनवली आहे आणि या ब्लाऊजचा बॅक पार्टचा व्हिडिओ पण मी अपलोड केलेला आहे. तर कमी काठामध्येच ती पण डिझाईन मी अशी छान तयार केली आहे. तुम्ही जर बघितलेला नसेल तो व्हिडिओ तर नक्की व्हिडिओ बघा. आणि एका साईडला जो काठ असतो आता ब्लाऊज पीसला येतो, तर त्या काठामध्ये ॲडजस्ट करायच्या आहेत ह्या डिझाईन आपल्याला. तर बघा, दोन्ही बाजूला सेमच चुन्या घ्यायच्या आहेत, ज्या आपण खालच्या साईडला दिलेल्या आहेत तशाच चुन्या आपल्याला वरच्या बाजूने पण घ्यायच्या आहेत. आणि जेव्हा तुम्हाला पफ पाहिजे असतो तिथे, तर तेव्हा तुम्ही उलट बाजूने चुन्या घेऊ शकता, पण ह्या आपण त्याच सुलट बाजूनेच घेतल्या आहेत. तर हे पफ येणार नाही आहे, एकदम असं दंडाला चिटकून अशी प्लेट बाही येणार आहे ही आणि छान वाटते. बघा, आता दोन्ही साईडच्या चुन्या आपल्या झालेल्या आहेत व्यवस्थित देऊन. आता आपल्याला याचं पण सेंटर करून घ्यायचं आहे ह्या कापडाचं आणि सेंटरला इथे थोडंसं क्रॉसमध्ये कट करून दोन्ही बाजूला घ्यायचं आहे. आता इथे बघा, आपला जो आपण दंडघेराचा जो पार्ट केलेला आहे तर याचं आणि ह्या चुन्यांच्या कापडाचं दोन्ही सेंटर घेऊन एकावर एक ठेवून अशी टिप देऊन घ्यायची आहे. आणि म्हणजे तुम्हाला जर वाटत असेल की आता ही बाही शिवायला आपल्याला कापड कमी पडतंय वगैरे, असं काही नाही. तर आपल्याला नंतर जे फिटिंगमध्ये जे कापड जाणार आहे तिथे आपण दुसरे कापडसुद्धा देऊन जॉईन करू शकतो आणि व्यवस्थित येते. तर बघा, आता इथे दाब टीप देऊन घ्यायची आहे या ब्लाऊजला, बाहीला. आता दाब टीप व्यवस्थित देऊन घ्यायची आहे बघा. आणि अतिशय सुंदर ही बाही डिझाईन आपली होणार आहे. तर बघा आता याच्यावरती आपल्याला जे आपलं रेडीमेड पेपर पॅटर्न आहे तो पेपर पॅटर्न ठेवून घ्यायचा आहे उलट बाजूने. आणि आता इथे एक लक्षात घ्यायचं आहे की आपण जेव्हा दोन्ही बाह्या तयार करतो तेव्हा पेपर पॅटर्नची एक बाजू उजव्या बाजूने एक ठेवायची आहे आणि एक डाव्या बाजूने ठेवायची आहे. नाहीतर मग काय होतं, कधी कधी आपले दोन्ही बाही एकाच मापाच्या होऊन जातात किंवा डावीकडच्याच होतात किंवा उजवीकडच्याच होतात. तर असं न करता व्यवस्थित एवढं इथं लक्षात द्यायचं आहे. आणि जसं आपलं पेपर आहे तर त्याच पद्धतीने इथे मार्किंग करून घ्यायचं आहे बाहीवरती बघा. आणि जे आपण मार्किंग केलेलं आहे त्या मार्किंगवरती आपल्याला टीप मारून घ्यायची आहे हे बघा. आणि छान वाटते बघा ही बाही, एकदम सोपी पद्धत आहे. म्हणजे ही बघा, जर तुम्ही अजून पण ट्राय केलेले नसेल तर नक्की करा. आता जे साईडचं कापड आहे आपलं ते कट करून टाकायचं आहे इथे कापड. आता हे बघा एकदम परफेक्ट अशी व्यवस्थित ही बाही आपली होणार आहे. तर इकडे दंडघेराच्या साईडचं जे होतं ते कापड कट करून टाकलं आहे. आता काय करायचं आहे, इथे आपल्याला लेस लावायची. आता मी सिंपल गोल्डन लेस होती जी ब्लाऊजला एकदम परफेक्ट अशी सूट होत होती ती लेस इथे लावली आहे. आता दुसऱ्या साईडला पण जिथं आपलं आहे काठाची बाजू तिथे पण एक लेस लावून घ्यायची आहे. तुम्हाला जशी तुमच्या आवडीनुसार किंवा त्या कापडाला जशी मॅच होते तशी लेस लावायची आहे. अजूनच ब्लाऊज आपला खुलून दिसतो, छान दिसतो. आता हे बघा दोन्ही साईडची लेस आपली लावून झाली आहे. तर आता इथे काय करायचं आहे, आपल्याला जी पाईप लेस भेटते रेडीमेड ती पाईप लेस इथं दंडघेराला लावायची आहे. तर इथे दंडघेर मोजून घ्यायचा आहे किती आहे, तर त्यापेक्षा आपला 1 इंच कमीच घ्यायचा आहे. म्हणजे जर तुमचा दंडघेर 6चा असेल तर तुम्ही 5 वरतीच इथे मार्किंग करून घ्या. असं करा, 1 इंच कमी घ्या, कारण काय होतं पाईप लेस एकतर ती महाग तर असतेच, पण मग मणी वगैरे सुईमध्ये जाण्याची शक्यता असते, सुई तुटण्याची शक्यता असते, म्हणून ते 1 इंच कमीच घ्यायचं आहेत. आणि हे बघा इथून ही एकदम हळू आता मी ह्याला काही दाबटीप आपला जे मशीनचा दाब आहे तो चेंज केलेला नाही, तर याच्यावरतीच अगदी हळूहळू हळू अशी आपल्याला टीप मारून घ्यायची आहे. आणि अतिशय सुंदर अशी ही बाही डिझाईन बघा तयार झालेली आहे आपली नवरीच्या हळदीच्या ब्लाऊजसाठी.
आणि खूप छान आहे. तर तुम्ही व्हिडिओ बघून नक्की ट्राय करा. सोपी सुंदर ही बाही डिझाईन आहे. आता बघा इकडे जे आपल्याला वाटत होतं साईडला जे कमी येत आहे कापड, तर त्यासाठी असं थोडं थोडं एक्स्ट्राचं कापड मी देऊन इथे शिलाई देऊन टीप मारून घेतलेली आहे. म्हणजे आपल्याला बाही जॉईन करताना ती बाही कमी पडत नाही अजिबात आणि व्यवस्थित शिवता पण येते. तर ही बघा आपली बाही तयार झाली आहे आणि खूप सुंदर अशी ही बाही डिझाईन बघा. तुम्ही नक्की ट्राय करा आणि तुम्हाला डिझाईन आवडली असेल तर तुम्ही नक्कीच शिवून बघा. हे बघा, दोन्ही साईडची बाही आपण तयार केलेली आहे. एक मी अगोदरच ठेवली होती आणि या ब्लाऊजला बघा असे सुंदरसे मी लटकन पण तयार केले आहे आणि हा आपला ब्लाऊजचा फायनल लुक आहे. तर दोन्हीही ब्लाऊज डिझाईन तुम्हाला कशी वाटल्या, बॅक नेक डिझाईन आणि बाहीची डिझाईन कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटू पुन्हा अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत ब्लाऊज शिवत राहा आणि नवनवीन डिझाईन शिकत राहा. Thank you. धन्यवाद.